हे आहे shirdhon गाव आणि आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके जन्मभूमी shirdhon. मला वाटतं हाच तो सगळा स्तंभ वगैरे आहे आणि इथून आतमध्ये जायचं त्यांच्या जन्मभूमी. हे शिरढोणची एंट्री. आपण परफेक्ट विचारलं ना.
हम्म.
हा shirdhon इथेच आहे कुठे तरी. हा तू आठवतं का, तू आणि मी आलो होतो.
हा, त्यांचं ते एडक्याची. हो, एडक्याची.
अर्थात ते फार गाडी अर्थात फार वर्ष आली त्याला.
एडक्याची गाडी वगैरे येते. ते असं लेफ्ट मारून काहीतरी आहे.
हां, छोटंसं असं तो वाडा होता त्यांचा.
हा.
बघूया आता शिरढोणला आपण कर्नाळावरनं पनवेलकडे जाताना उजव्या बाजूला shirdhon म्हणून गाव आहे आणि तिथेच त्याच्या गावाच्या इथे त्याचा कमान आहे. कमानीपासून आपण पुढे वाटलं तर विचारावं तिथे वाडा shirdhon गाव दोन्ही बाजूने वस्ती आहे. विचार कोणाला. आता आपण आलोय आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या जन्मस्थानावर. इथे स्मृती मंदिर आहे. जन्म 4 नोव्हेंबर 1845 आणि मृत्यू 17 फेब्रुवारी 1883. इथे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला आहे, त्याचं दर्शन घ्यायचं. वासुदेव बळवंत फडके यांचं स्मारक, त्यांचं त्यावेळचं एक पोस्टर इथे लावलंय त्यावेळी त्याचं. आणि हा समोर इथे समोर त्यांचा राहता वाडा आहे. हा वाडा आहे, सध्या त्याचं रिनोव्हेशनचं काम चाललंय. हा त्यांचा जुना राहता वाडा.
हा तो वाडा shirdhon चा, वासुदेव बळवंत फडक्यांचा वाडा. आणि जुना वाडा आहे. हां, असू दे.
नूतनीकरण चालू आहे.
काहीतरी कार्यक्रम झाल्यासारखं वाटतंय ना इथे. डावी बाजू वाड्याची. मला वाटतं त्याचं स्ट्रक्चर सेम ठेवलंय आणि रिनोव्हेशन केलंय. जोतं, दगडी जोतं आहे त्याचं. हे काय सगळे दगड आहेत, दगडी जोतं आहे.
हे विहीर आहे वाड्याची.
अच्छा, हां, समोर विहीर दिसते. वाड्याची ही मागची बाजू आहे. हा मागचा दरवाजा. ते विहीर आहे. मला वाटतं त्यावेळेपासूनची असण्याची दाट शक्यता आहे.
बांधीव विहीर आहे.
बांधलेली आहे ना. ही डावी बाजू. फार खोल नाही आहे आणि पाणी आहे त्याला, साधारण जवळच पाणी.
पण जुन्या पद्धतीचं एक घर आहे समोर, सज्जा दिसतोय तिथं.
तर बोर्ड काय बघ ना.
फार बारीक बोर्ड. पुरातन वस्तू संग्रहालय हे स्मारक संरक्षित घोषित केलेलं असेल. पुरातन हे.
इकडनं बाहेर पडलं की उजव्या हातात चालत चल.
गाडी राहू दे.
गाडी.
इथे हे पण कृष्ण मंदिर पण आहे.
हो, आम्ही येताना बघतो. कुठलं मंदिर आहे?
कृष्ण मंदिर आहे इथे आणि बाजूला देवकी मातेचं मंदिर आहे.
ओके, सुंदर आहे.
तिच्या बाजूला.
मी तुला मागे म्हटलं होतं ना ते, आणि हे नंतरच वाटतं.
हां हां, ते हे हे dwarkadhishmandir, आपटा रोड थोडक्यात ना.
आपटा रोड, आपटा रोड पण Goa महामार्ग.
म्हणजे पुढे Goa रोड कनेक्ट होतो.
डाव्या हातात Goa.
त्याने आपटा चौक लिहिला ना काय ते, फाटा, aapatafata, aapatafata, आपटा फाट्यावरनं जवळ आहे.
हां, फाटा.
हा म्हटलं aapatafata तर हे जवळ आहे.
हां,
हे बघ, हा हे त्याचं खरं dwarkadhishmandir, साई क्षेत्र, aapatafata कर्नाळा.
जायचंय हो.
एक धड नाही बारावर चिंध्या.
इथे 5-6 मंदिर आहेत. अरे इथं माकडं बिकडं येत असतील रे.
हो मग कर्नाळाचाच भाग.
कर्नाळाचाच भाग आहे हा थोडा, आहे की नाही? कर्नाळाच आहे ना, त्याच्यात नाही येत असणार. अरे सुंदर झाड आहे बघ.
हां बोल. केला होता पण नंतर मग नयनाचा आला होता. काही नाही, सहज केला होता. कुठे तू?
नमस्कार. कुठून आलात आपण?
नमस्कार. मी कल्याणला राहतो.
हां.
कल्याणहून असंच भटकंती करायला.
अच्छा. पहिल्यांदाच आले का?
हो नाही, आम्ही आत्ता गेलो होतो. पहिल्यांदा आपला कुठला स्पॉट होता?
गुळसुंदे.
गुळसुंद्याला एक शंकर मंदिर आहे जुनं, पुरातन आहे, तिथे गेलो होतो. त्याच्यानंतर मग तिकडे पंचायतन मंदिर म्हणून आहे नगाळा नाक्याला.
अच्छा.
मग तिकडनं म्हटलं आता सरळ ज्या रोडने आलो त्या रोडने जाण्यापेक्षा म्हटलं आता कर्नाळा करून जाऊ.
हम्म.
मग एक इथे शिवमंदिर पुरातन आहे म्हणून असं ऐकलं होतं इथे.
हा, पुढे इकडे दोन दोन.
सुहास नवाथे याचा युट्यूब चॅनल पण आहे. ParyatanMaharashtra ना रे?
हो.
काय नाव काय?
ParyatanMaharashtra.
तुमचं नाव काय?
सुहास नवाथे आणि मी विलास बाळापूर. आम्ही दोघं लहान म्हणजे लहानपणापासूनचे एक मित्र.
कर्नाळ्याला कधी आलेला? किल्ल्याला जाऊन आला?
बरोबर.